सोलापूर जिल्हा आम आदमी पार्टीच्या वतीनं आम्ही आता एक तहसीलदार साहेबांना निवेदन दिलंय त्या निवेदनामध्ये प्रामुख्याने तीन मागण्या केल्या त्याच्यामध्ये पहिली मागणी आहे की सरकारनं पंचनाम्याचा फोर्स बंद थांबवावा आणि सत सकट शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी हेक्टरी पूर्वी दोन हेक्टर पर्यंत पकडलं जायचं त्याच्याऐवजी तीन हेक्टरी करावी कारण मराठवाड्यामध्ये हा विषय वेगळ्या पद्धतीने आहे आणि तिथे लोकांशी ला असतानाच शेती जमीन जास्त आहे आणि तिसरी मागणी केली आहे की का महाराष्ट्रासनानं कायमस्वरूपी एक आपदग्रस्त योजना असे तयार करावी की जेणेकरून मास नैसर्गिक आपत्ती त्यावेळी तात्काळ मदत लोकांना मिळावी अशा तीन प्रमुख मागण्यासाठी आम्ही आपल्या शासनाकडे निवेदन दिले आणि मी काल शेम साहेबाची बैठक ऐकली आहे त्याच्यामध्ये शासनानं असं म्हटलंय की एक जे आर आलाय त्या जे आरमध्ये असं म्हटलं गेलंय की बावीसशे कोटी त्यांनी ते वितरित केलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामध्ये एकतीस लाख शेतकरी संख्या दाखवली ऑवरेज काढलं तर सात हजार रुपये येते दोन एकर तीन एकर शेती नेटकी -नेट करायला बघायचं म्हणतो पाच पन्नास हजार रुपये खर्चील सात हजार रुपये देऊन शासनानं खट्टा करायचं बंद करावं शेतकरी मोडला तर राज्यात अराजकता माजेल उद्योगधंदे बंद पडतील शेतकऱ्याला होबा करणं ही शासनाची प्रायमरी जबाबदारी आहे शासनानं गरज पंजात साडेतीनशे महाराष्ट्रात आमदार आहेत चार चार पाच पाच महिन्याचा त्यांचा पगार देऊन शंभर कोटी रुपये वाचतील शासनानं प्रत्येक वेळी दुष्काळ वाला असो काय असो नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्याच्या माती मारून स्वतःच्या बी माती काहीतरी घ्यावी ही मागणी मी आम आदमी पार्टीच्या वतीनं आज सरकारला एका निवेदनाद्वारे केली सरकारनं सरकारनं मागण्या नाही केल्या तर आम आदमी पार्टीच्या राज्य सरकारच्या नेतृत्वाशी आम्ही बोलून राज्यव्यापी एक मोठं आंदोलन छेडलं जाईल जेणेकरून ह्या शेतकऱ्याला न्याय मिळायला पाहिजे जोपर्यंत ह्या शेतकऱ्याला न्याय भेटणार नाही तोपर्यंत आम आदमी पार्टी शांत बसणार नाही